तीन दिवसाआधी झालेल्या अपघातातील एकाचा मृत्यू. वझऱ्यातील शेख फरीद बाबाच्या दर्शनावरून परतताना गोंडवडसा येथील दोन तरुणांचा भीषण अपघात, एकाचा मृत्यू, एक जखमी. ट्रामा केअर सेंटर असते तर जीव वाचला असता, संतप्त प्रतिक्रिया. श्री क्षेत्र Mahur प्रतिनिधी मनोज जाधव. Mahur तालुक्यातील गोंडवडसा येथील दोन तरुण मौजे वझरा येथील शेख फरीद बाबा यांच्या दर्शनासाठी गेले असता दर्शन करून परत येताना त्यांचा दुर्दैवी अपघात झाला. या अपघातात आदिल नझीर शेख व एकवीस वर्ष यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून अमीन नझीर कुरेशी व एकवीस हे गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात उपचार घेत असून ट्रामा केअर सेंटर असते तर यांचा जीव वाचला असता ही प्रतिक्रिया जखमींचे नातेवाईक यांनी दिली आहे. गोंडवडसा येथील आदिल नझीर शेख व अमीन नझीर कुरेशी हे दोघे दुचाकीवरून शेख फरीद बाबाच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शन आटोपून परत येताना एका तीव्र वरण वळणावर अंदाज चुकल्याने त्यांची दुचाकी रस्त्यावरून घसरून भीषण अपघात झाला. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती आयान रोशन कुरेशी यांनी तात्काळ दूरध्वनीद्वारे घरच्यांना दिली. माहिती मिळताच कुटुंबियांनी दोघांनाही त्वरित Mahur येथील रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांनी त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. नागपूर येथील रुग्णालयात आदिल नझीर शेख यांच्यावर I C यूमध्ये तीन दिवस उपचार सुरू होते. मात्र बुधवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने गोंडवडसा परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान अमीन यांच्यावर उपचार सुरू आहेत. अनेक वर्षापासून Mahur येथील ग्रामीण रुग्णालयात ट्रामा केअर सेंटर बनवावे अशी मागणी होत असून ट्रामा केअर सेंटर असते तर त्यांचा जीव वाचला असता अशी संतप्त आणि तीव्र प्रतिक्रिया नागरिकातून व्यक्त होत आहे.